सोलापूरचे प्रसिद्ध न्यूरो सर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःवर गोळी झाडून केली आत्महत्या. आत्महत्येचं कारण अस्पष्ट. सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात खळबळ. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरो सर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. डोक्यात गोळी झाडून घेताच कुटुंबियांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं होतं, परंतु उपचारादरम्यान डॉक्टरांचा मृत्यू झाल्याचं समजलं. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास डॉक्टर वळसंगकर यांनी स्वतःच्या घरात असताना डोक्यात गोळी झाडून घेतली होती. गोळीचा आवाज येताच कुटुंबातील सदस्य त्या दिशेनं धावले. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या डॉक्टर वळसंगकर यांना रामवाडी येथील त्यांच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र अत्यंत गंभीर जखमी झालेल्या डॉक्टरांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोसर्जन होते. केवळ सोलापूरच किंवा महाराष्ट्रच नाही, तर जगभरात त्यांनी विविध रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावली आहे. त्यांनी टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही.